अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान देष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, पौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्री श्रीमंत योगीराज शिव छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. मुजरा छत्रपती शिवरायांना, त्या रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो थंड आहे सागर समान, म्हणजे छत्र आभाळ समान आणि जो त्या सूर्यात शान, मराठी मनाचा दगदगता स्वाभिमान, काळीज आहे सह्याद्री, त्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात त्याचं पहिलं स्थान, ज्याच्या कुशीतून स्वराज्याचे स्वप्न उदयास आलं, तर अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आहे. अरे शिवाजी नाही तर श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज म्हणते मी. अरे शिवाजी नाही तर श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज म्हणते मी, कारण त्यांना आजही जिवंत असा देव मानते मी, कारण त्यांना जिवंत असा देव मानते मी. कितीही महान कार्य केले तरी छत्रपती शिवाजी महाराजांची जागा कोणी घेऊ शकत नाही आणि चंद्र सूर्य तारे असेपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्यासारखा आदर्श व्यक्ती कोणी होऊ शकत नाही, यांच्यासारखा आदर्श व्यक्ती कोणी होऊ शकत नाही. होऊन गेली आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, होऊन गेली आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, पण माझ्या राजाला उभारत येत होती शिवशाही. माझ्या राजाला उभारत येत होती शिवशाही. माझा राजा स्वतःचा नाही तर जगाचा विचार करायचा, म्हणून महाराष्ट्रात असा एकमेव राजा शिवबा होऊन गेला, म्हणून महाराष्ट्रात असा एकमेव राजा शिवबा होऊन गेला. अठरा पगड जातीचे मावळे सोबत घेऊन शिवरायांनी रयतेच्या राज्यासाठी अनेक गड किल्ले जिंकले. स्वराज्य निर्माण करण्यासाठी तुम्हीच सांगा, त्यांनी कित्येक शूरवीर मावळे आपल्या डोळ्यासमोर गमावले, आयुष्य गेलं, स्वराज्य निर्माण करण्यात आलं. मित्रांनो, शिवजन्मापूर्वी आपल्या महाराष्ट्रावर अनेक काही सत्ता माजत होत्या. अशा वेळी आपल्या महाराष्ट्राला होता झुंकार, झगमगता पेटता अहंकार. अखेर ती वेळ आली, अखेर ती वेळ आली, सह्याद्रीची गर्जना झाली. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरी पडला. अरे महाराष्ट्रात असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला. अरे महाराष्ट्रात असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला. दगड झाले तर सह्याद्रीची होईल आणि माती झाले तर या महाराष्ट्राची होईल. दगड झाले तर सह्याद्रीची होईल आणि माती झाले तर या महाराष्ट्राची होईल. तलवार झाले तर भवानी मातेची होईल आणि पुन्हा एक जीव म्हणून जन्म मिळाला तर शिवरायांची वाघीण होईल. पुन्हा एक जीव म्हणून जन्म मिळाला तर शिवरायांची वाघीण होईल. इथल्या लोकांना तर सोडा तो, पण इथल्या दऱ्याखोऱ्यांना जरी विचारलं छत्रपती शिवाजी महाराज कोण होते तर ते सांगतील रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचार त्या सागर लहरींना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता.
किनाऱ्याची किंमत समजायला लाटांच्या जवळ जायला लागतं, किनाऱ्याची किंमत समजायला लाटांच्या जवळ जायला लागतं. पाण्याचे मोल समजण्यासाठी दुष्काळ फिरावा लागतो, पाण्याचे मोल समजण्यासाठी दुष्काळ फिरावा लागतो. आणि माझ्या राजाचे हिंदवी स्वराज्य समजण्यासाठी मराठी असावं लागतं, माझ्या राजाचे हिंदवी स्वराज्य समजण्यासाठी मराठी असावं लागतं. फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला. आजही आम्ही स्वाभिमानाने जगतो, कारण आमचा इतिहास राजे शिव छत्रपतींनी लिहिला, कारण आमचा इतिहास राजे शिव छत्रपतींनी लिहिला. मित्रांनो, तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज या नावाचा अर्थ माहीत आहे का हो? नाही ना? तर मग ऐका. छ छत्तीस सत्तींचे बळ असणार, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणीस्ते, जी म्हणजे जिजाऊंचे पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे, रा म्हणजे राज्याचे हितचिंतक आणि ज म्हणजे जनतेचा राजा. ज्याच्या नावातच इतका अर्थ लपलेला आहे तर तो किती महान असेल बरं, तो किती श्रेष्ठ मानावं. कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची दा-, वाट दाखवा, कोणी नडला तर त्याला मराठ्यांची जात दाखवा, कोणी नडला तर त्याला मराठ्यांची जात दाखवा. आजकाल श्रीमंत लोक चाकरीसाठी स्वयंपाकासाठी बाय माणसं ठेवतात का? तर त्यांच्या बायकोला स्वयंपाक करता येत नाही का? असं आहे का? नाही ना. जेव्हा एक स्त्री छत्रपती शिवाजी महाराजांकडे आली आणि त्यांना म्हणाली, राजा ओ राजा, तुमची चाकरी करायची इच्छा आहे हो, मला काही नका देऊ, धन दौलत काही नका देऊ राजा, मला फक्त तुमची चाकरी करायची आहे हो राजा. यावर महाराजांनी उत्तर दिलं, अगं आई तू चुकीच्या ठिकाणी आलीस ग, तुझी जागा इथं नाही. अगं आई तू चुकी-, चुकीच्या ठिकाणी आलीस ग, तुझी जागा इथं नाही, असे म्हणणारे छत्रपती शिवाजी महाराज. कोणी विचारलं छत्रपती शिवाजी महाराज कोण होते तर कॉलर टाईट करून सांगा. कोणी विचारलं छत्रपती शिवाजी महाराज कोण होते तर कॉलर टाईट करून सांगा. जो बासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यस्साजी, जो दोन हजार सैन्यांना एकटा झुंज लढतो त्याचं नाव बाजी, जो हात तुटला तरी शत्रूंशी लढत राहतो त्याचं नाव तानाजी, जो आठ तासांमध्ये दिल्लीहून घोडा पुण्याला आणतो त्याचं नाव संताजी, जो फक्त सातशे मराठ्यांना सोबत घेऊन तीस हजार मुघलांना पळून लावतो त्याचं नाव रामजी, जो मुघलांच्या छावणीत घुसून त्यांची जासूसी करतो त्याचं नाव बहिर्जी, जो सय्यद बंडाचा वार करणारा हात वरती वरच उडवतो त्याचं नाव संभाजी कावजी, जो ठाणा वाघाला समोर जातो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र मिळून स्वराज्य निर्माण करतो आणि स्वराज्याचं तोरण बांधतो त्याचं नाव छत्रपती शिवाजी. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी बोलण्यासारखं तर माझ्याकडे खूपच काय आहे हो. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी बोलण्यासारखं तर माझ्याकडे खूपच काय आहे, पण जाता जाता आणखीन दोनच शब्द सांगून जाते, जाता जाता आणखीन दोनच शब्द सांगून जाते.
केवळ दाढी वाढवून कपाळाला चंद्रकोर लावून कोणी शिवाजी होत नाही. केवळ दाढी वाढवून कपाळाला चंद्रकोर लावून कोणी शिवाजी होत नाही. त्यापेक्षा स्त्रियांचा आदर, स्त्रियांचा सन्मान आणि स्त्रियांशी आईबहिणीसारखं वागायला शिका. त्याच्यात साक्षात छत्रपती शिवाजी महाराज दिसून येतील. त्याच्यात साक्षात छत्रपती शिवाजी महाराज दिसून येतील. तो आला नव्हता, त्याला आणलं होतं. तो आला नव्हता, त्याला आणलं होतं. तो मेला नव्हता, त्याला मारलं होतं. तो मेला नव्हता, त्याला मारलं होतं. बत्तीस दातांचं बोकड माझ्या राजाने एकट्याने पाडलं होतं. बत्तीस दातांचं बोकड माझ्या राजाने एकट्याने पाडलं होतं. एवढं बोलून मी माझ्या भाषणास विराम देते व आयोजकांचे आभार मानते की त्यांनी मला इथे बोलण्याची संधी दिली. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ, जय जिजाऊ. धन्यवाद.
ए.